नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या महाराष्ट्रातील जी अभयारण्य आहे त्यांची नावे, तालुका, जिल्हा आणि स्थापना हे पाहणार आहोत. तर या प्रकारे अभयारण्य तुंगारेश्वर हे पक्ष्यांसाठीचं अभयारण्य आहे. तालुका वसई, जिल्हा पालघर याची स्थापना 2003 या साली झाली. फणसाड पक्षी अभयारण्य अलिबाग तालुका, जिल्हा रायगड याची स्थापना 1986 साली झाली. कर्नाळा पक्षी अभयारण्य तालुका पनवेल, जिल्हा रायगड याची स्थापना 1986 साली झाली. तानसा अभयारण्य तालुका वाडा, जिल्हा पालघर याची स्थापना 1970 साली झाली. मालवण सागरी अभयारण्य तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग याची स्थापना 1987 साली झाली. सुधागड सुधागड जिल्हा रायगड याची स्थापना 2014ला झाली. ठाणे खाडी फ्लेमिंगो अभयारण्य तालुका ठाणे, जिल्हा ठाणे याची स्थापना 2015 साली झाली. तर विभागावाईज आपण यांची नावे पाहणार आहोत. तर पुणे विभागामध्ये आता एकूण 7 अभयारण्य आहे. मयुरेश्वर सुपे हे मोरासाठीचं प्रसिद्ध अभयारण्य आहे. तालुका बारामती, जिल्हा पुणे याची स्थापना 1997ला झाली. माळढोक पक्षी अभयारण्य करमाळा, जिल्हा सोलापूर याची स्थापना 1989ला झाली. भीमाशंकर शेकरूखारीसाठी हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे याची स्थापना 1984 साली झाली. त्यानंतर राधानगरी हे गव्यांसाठीचं अभयारण्य आहे. तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, सिंधुदुर्ग 1958ला याची स्थापना झाली. त्यानंतर कोयना अभयारण्य तालुका पाटण, जिल्हा सातारा याची स्थापना 1985 साली झाली. सागरेश्वर यशवंतराव चव्हाण तालुका कडेगाव, जिल्हा सांगली याची स्थापना 1985 साली झाली. त्यानंतर ताम्हिणी अभयारण्य तालुका मुळशी, जिल्हा पुणे याची स्थापना 2013ला झाली. तर त्यानंतर नाशिक विभागामध्ये एकूण 5 अभयारण्य आहे. अनेर अभयारण्य तालुका शिरपूर, जिल्हा धुळे याची स्थापना 1986ला झाली. त्यानंतर यावल अभयारण्य तालुका यावल, जिल्हा जळगाव याची स्थापना 1969 साली झाली. देऊळगाव रेहकुरी काळविटांसाठीचं प्रसिद्ध अभयारण्य आहे. तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर याची स्थापना 1980ला झाली. हरिश्चंद्रगड कळसुबाई तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर याची स्थापना 1986ला झाली. त्यानंतर संभाजीनगर विभागामध्ये एकूण 5 अभयारण्य आहेत. येडशी रामलिंग घाट अभयारण्य तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव याची स्थापना 1997ला झाली. नायगाव मयुरेश्वर मोरांसाठीचं अभयारण्य आहे. तालुका पाटोदा, जिल्हा बीड याची स्थापना 1994ला झाली.
त्यानंतर बघा, गौताळा औट्रूम घाट हे अभयारण्य आहे, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. याची स्थापना 1986ला झाली. त्यानंतर आहे जायकवाडी पैठण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. याची स्थापना 1986ला झाली. त्यानंतर बघा, अमरावती विभागामध्ये एकूण 11 अभयारण्य आहेत. तर पैनगंगा अभयारण्य, तालुका किनवट, जिल्हा यवतमाळ, नांदेड याची स्थापना 1986ला झाली. त्यानंतर वाटेपूर्णा अभयारण्य वाशिम जिल्ह्यामध्ये आहे, याची स्थापना 1988ला झाली. त्यानंतर अंबाबरबा, संग्रामपूर तालुका, जिल्हा बुलढाणा याची स्थापना 1997ला झाली. त्यानंतरचं आहे ज्ञानगंगा अभयारण्य, मोताळा, जिल्हा बुलढाणा याची स्थापना 1997ला झाली. लोणार अभयारण्य, लोणार तालुका, जिल्हा बुलढाणा याची स्थापना 2000ला झाली. त्यानंतर वान अभयारण्य, तालुका तेल्हारा, जिल्हा अमरावती, अकोला याची स्थापना 1997ला झाली. कारंजा सोहळा काळविटांसाठीचं अभयारण्य आहे, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम, अकोला याची स्थापना 2000ला झाली. नरताळा अकोट, जिल्हा अकोला याची स्थापना 1997ला झाली. मेळघाट अभयारण्य, धारणी चिखलदरा, जिल्हा अमरावती याची स्थापना 1985ला झाली. टिपेश्वर, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ याची स्थापना 1997ला झाली. त्यानंतर इसापूर अभयारण्य, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ याची स्थापना 2014ला झाली. त्यानंतर.